आता काही चवींची नावं सांगणार आहे. सो कोणता स्पर्धक त्या चवीचे ते तुम्हाला सांगा.
बर.
ओके. गोड.
गोड अं, अरबाज.
आंबट.
आंबट हम्म, प्याडीदा.
कडू.
कडू अं, कडू कोण आहे? कडू कोण आहे? कडू आर्या.
खारट.
खारट हम्म, जान्हवी.
अळणी.
आईनी चवच नाही अशी कोणी. अंकिता.
बेचव.
बेचव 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 हम्म, बेचव नाही हो कोण.
कोणच नाही. झणझणीत.
गणित निकुताई झणझणीत.
आणि तुम्हाला स्वतःला कोणती चव द्यायची असेल तर कोणती?
हम्म? आम्हाला हम्म, साखरेपेक्षा गोड काय असतं?
एक्स्ट्रा साखर, जसा चहा आता एक्स्ट्रा गोड हवाय तसं.
साखरेपेक्षा काय म्हणून हं? नाही, वैभव गुळ येईल.
ओके, गुळ.
गुळ. हा, Sugar free.
मला गुळ. Okay.
साखर ज्यांनी म्हणणार मी खरं ते.
पण खरंच खरंच thank you so much. खूप मजा आली तुमच्याशी बोलून आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. बाहेर आले मला विचारू नका रे, मला परत चव आठवत नाही काही. नाही, फोन करून विचारते आणि माझी चव काय सांगते.
Thank you so much. खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.